हॅलो, कसे आहात सगळे? मजेत ना? तर आम्ही पण मजेत. तर उद्या आहे रक्षाबंधन आणि सुधू नेहा येतात, म्हणजे माझा भाऊ आणि वहिनी. तर चला म्हटलं vlog स्टार्ट करू. ते पण पोहोचतील अर्ध्या एक तासात. तोपर्यंत आम्हाला थोडंसं काही किरकोळ शॉपिंग करायची होती, त्यासाठी आम्ही चाललो आणि त्यांनाही पिकअप करू. तर पारस आणि Ira आहेत सोबत. तर आता आम्ही इऑनने चाललो आहे, कारण आमच्या ह्या गाडीत ग्रँड वितारामध्ये काल परवाला उंदीर घुसला आणि तो काढला, पण त्याचा वास येतो आणि ते थोडं पेस्टिसाईडसारखं त्यांनी स्प्रे केला. तर रिपेलंट स्प्रेच्या वासाने मायग्रेन होऊ शकतो, म्हणून मग 3-4 दिवस लागतील तो वास जायला, मग तेव्हा यूज करू.
आणि आता चाललोय आम्ही. श्रद्धा एकदम जीव मुठी धरून गाडी चालवते.
नाही, तुमची मोठी
म्हणजे ऍक्च्युली ती, हा, ऍक्च्युली गाडी छान चालवते, पण मी असतो ना तेव्हा थोडी घाबरून घाबरून चालवत होती.
तुमची नाही नाही, मी एकदम कॉन्फिडेंटली चालवते.
आणि खरंच छान चालवते गाडी.
पारसलाच भीती वाटते, बाकी काही नाही.
भीती नाही वाटत.
बघा एवढी गाड्यांची गर्दी आणि मी पलीकडनं येऊन अशी गाडी मागे रिव्हर्स टाकली. खूप छान गाडी पार्क केली आहे, पारसपेक्षा पण छान.
हो, खूप छान. नक्की नक्कीच. नाही, शॉपिंग केली शेवटी. बस बस, एवढंच घेतलं श्रद्धा?
माझ्यासाठी नाही करत मी.
ए पिल्लू, बस
काय बघ, देण्या घेण्यासाठी
झालं. अच्छा, चला चला.
सिल्कच्या साड्या घेण्या. आणि welcome welcome to Nashik Singham.
hi. hi.
चला या या बसा.
बसा, चिंगम बसा. आता एवढं छान रेडून कुठं चालले तुम्ही?
रक्षाबंधनची पार्टी करतो आधीच, तर मोना इकडनं पार्टी आज आम्हाला.
तुला नाही सोडून द्या ना, त्याच्यामुळे आपल्या मिळतंय.
हा, आपल्याला बोलू.
लग्नानंतर पहिल्यांदा आले,
नाही, आले ते पण लगेच गेले होते त्यांच्या हनीमूनला, त्यामुळे मग असं झालं.
लगेच चालले गेले ते. हे काय झालं, आदरातिथ्य करायचं बाकी त्यांचं. Ira नाही आहे. चला चला, आम्ही पण जबरदस्ती गेलो यांच्या पार्टीमध्ये. तुला बोलवलं होतं?
नाही, मला नव्हतं बोलवलं, मी अशीच येऊन.
ते डाएट करते ती.
डाएट मा चालू आहे.
Ira, डोळ्याला काय झालं? खीर पोळी.
खायची खीर खावं लागेल ना आता तिला उद्या.
हा,
खीर, मामीच्या हाताची खीर खाल्ली की जाईल ती. का नाही?
त्याच्या छान दिसते. खुश आहे तू पण. हा, तू पण हा?
तू पण छान दिसते, तू पण छान.
तू पण छान दिसते.
डाएट चालू
नाही, मी तर अशीच आले. नाही भैया, डाएट हो का?
माझा ग.
अच्छा, हेल्दी पापड आहे का नॉन फ्राईड?
हेल्दी.
एअर फ्राईड पापड. वाटत नाही, पण जे डाएट बोलतो तेच वाटत नाही मुळात.
हा.
आणि ही डाएट करणारी बाई.
बटर रोटीवर बटर रोटी खाते मी.
नाही नाही, प्लेन रोटी आहे आणि व्हेजिटेबल्स खाते मी, माझं डाएटच चालू आहे. आणि हे पण रेड ग्रेव्ही ना, त्यात सगळे व्हेजिटेबल्स आहे बघा.
आणि हे पण diet diet diet.
Dark चॉकलेटने ना मेटाबॉलिझम बूस्ट होतं, त्यामुळे.
जरा कभी मेरी नजर से खुद को देख ले, है चांद में भी दाग पर ना तुझ में एक भी, खुद पे हक मेरा तेरे हवाले कर दिया, जिस्म का हर रुआ तेरे हवाले कर दिया। मुझे प्यार हुआ था, इकरार हुआ था, ये रातें मौसम नदी का किनारा चंचल हवा, कहा दो दिलों ने कि मिलकर कभी हम न होंगे जुदा, ये रातें मौसम नदी का किनारा ये चंचल हवा।
हिरो मामा मामा काय डान्स कर.
वो है मेरी बस है मेरी शो मेरे यार।
त्याचं पोट वाटतंय असं मोठं फुगलेलं प्रेग्नंट सारखं, पण ते जस्ट फॅट.
याच्यात आहे बटर रोटी.
रोटी व्हेज, एक कोको व्हेज, एक डोनट, असं बरंच सगळ्यांचं. माझं पण जेवण आहे आणि बाकीच्यांचं उरलेलं पण मी खाल्लेलं.
टसून टसून भरलाय.
त्यामुळे असं वाटतं की मी प्रेग्नंट आहे आणि मला सगळे विचारतात, ताई तू प्रेग्नंट आहेस का? तर प्रेग्नंट नाही मी. हे सगळं फॅट आहे आणि फुगवलं नाही आहे, तर ते जेवणाने फुगले, बाकी माझं कुठेच नाही आहे. You can see फक्त इथेच आहे.
हिला का हसू येतं एवढं?
<laughs> तर मी आता जरी डोळे जेवणाच्या कार्यक्रमाला बसली तरी असं वाटेल की माझंच डोळा आहे, पण ते तसं नाही आहे.
चेहरा पण आहे थोडा सुजलेला तुझा.
हां, सुजलेला आणि ते चबी चबी झालंय आणि हे काही नाही, तर सिरियस घेऊ नका तुम्ही.
डोळालेला आहे अजून.
This is only fat, don't ask me दीदी are you pregnant?
का आम्हाला सांगायचं नाहीये serious असेल.
हां हां, डायरेक्ट बाळा आल्यावर सांगितलं या बघायला बाळा.
आम्हाला सांगायचं नाहीये. हा.
काळजी घे, सांभाळून चालत जा. चला, रक्षाबंधनच्या हार्दिक शुभेच्छा.
हो, तुम्हाला रक्षाबंधन.
मला कशाला, मला कशाला आणि आले हां तुला का येत आहे
मी देते ना मग.
happy rakshabandhan. असंच आयफोन देत राहा.
आयफोन का प्रेशर टाकता विचार, आयफोन द्या आयफोन, तो खरंच येणार आहे, उगाच त्याला प्रेशर नाही टाकू. तर Ira आताच फटाफट आवरायचं, रक्षाबंधन खूप आपल्याकडे गेस्ट येणार आहे आज. असं
सगळे
सगळे येणार आहे आज, पूर्ण घर भरलं राहणार.
आज बघ तुझ्याकडे 4-5
मम्मी अशी भिंतीवर
का बर?
घरात जागा राहणार.
आहे बेटा, घर मोठं आहे आपलं, भिंती लटकून काय पाहिले का? हा,
happy Rakshabandhan.
Happy Rakshabandhan. Hi.
हाय.
कधी येणार आहे बेटा?
नाशिकला कधी येत आहे?
नाही.
Hi baby.
Hi.
Hi, happy Rakshabandhan.
Happy Rakshabandhan.
तर आज श्रद्धाने छान साबुदाण्याची खिचडी आणि तळणाच बनवलंय.
बस एवढंच बनवलंय. तर आज श्रावण सोमवार आहे, सगळ्यांचा उपवास आहे, सायंकाळी सोडू.
उपवास आहे नेमका.
हॅलो, तर तुम्हा सगळ्यांना रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा. नाशिकला खूप पाऊस पडतोय, विजांचा कडकडाट तुम्ही ऐकत असाल, बॅकग्राऊंडला चालू आहे. आणि आमच्याकडे आता गेस्ट पण येतात, तर तेच आवरावर चालली होती. झालं आहे आता 2:30 वाजले, ते अजून आले नाही, आम्ही त्यांची वाट बघतोय. तर आज जेवणात बनवलं आहे. आज मावशी आल्या नाही, मावशी सुट्टीवर होत्या, तर नेहाने आणि मी आम्ही दोघींनी मिळून स्वयंपाक केला. इकडे आहे मसाल्याची मटकीची भाजी, इकडे दही मिरची आहे आणि इकडे वरण केलं आहे, इकडे भात आहे आणि इकडे पुऱ्यांचं मळून ठेवलं आहे आणि फ्रीजमध्ये आम्ही बासुंदी ठेवली, ती आल्यावर नंतर सर्व करू. इकडे इराची आणि सुधुमामाची मस्ती चालली आहे. काय करते तू? काय करते माऊ? पाठ दाबते अशी. खूपच पाऊस पडतोय, खूप पाऊस आहे आज. कशी दिसतीये मी?
छान दिसते मम्मा.
Thank you. गुलाबी साडी आणि लाल लाल काय आहे ते पुढे?
दिसतेस बार माझा फोटो माझा का तो कुठे जाण कुठे जाण घालून साडी
फोटो माझा काढ. कुठे साडी कुठे निघाली? काय
हा.
काय म्हणालीस?
कशी आम्हाला लग्नाला येता नाही आलं ग. छान आहे. कुठे गेला तू? छान आहे.
नाही.
ये ना बेटा,
अहो पण किती मोठे झाले.
खूपच मोठी झाली ती.
कसं झालं स्वयंपाक सांगा?
खूप छान. श्रद्धाची गोष्टच नाही आहे. श्रद्धा छान झालं म्हटलं.
हो का, thank you. साधंच बनवलं.
नणंद भाऊजया वाटत नाही, मैत्रिणी आहेत दोघी पण. असंच नातं असायला पाहिजे, बहिणीसारखं.
बहिणी बहिणीसारखं. आम्हाला दोघांना बहिणी.
हा
बहिणी.
नाही.
हा.
ये ये ना, हे बघ, ठेव माझा मामा.
अरे वा.
ऑनलाईन रक्षाबंधन.
ऑनलाईन रक्षाबंधन मामा.
एखाद्या सुंदर मुलीकडनं बांधून घे राखी तिकडे.
म्हणजे ही काय म्हणते, तिला बहीण कर बुवा.
नाईस, मस्त.
ये काय पाठवली आहे श्रद्धा, तिने पाठवली आहे.
Happy Rakshabandhan, happy Rakshabandhan. मिठाई आहे का?
नाही, तूच दिलेली चॉकलेट आहे.
तू डेंटिस्ट आहे ना?
तरी पण चॉकलेट खातो.
तरी पण चॉकलेट खातो.
क्लीन करून आलो.
मी तुला ना पेढा देते, थांब हा. पेढा देते तुझ्या माझ्या हाताने.
दे.
चॉकलेट खातो मी, पेढा देते.
तू खा.
पण घ्या.
तू पेढा खा.
तू पेढा खा.
अर्धाच का ग? कंजूस आहे पूर्ण.
थोडं तू घे.
तिला पूर्ण पाहिजे तुला. तुझ्या आवडी नाही.
हे खूप आवडतं तुला बघ. आणि कलर नाही तुझ्याकडे.
काय गरज होती पण?
हा, असं कसं?
हे बघ कसं असतं हे बघ, याची काय गरज होती, याची काय गरज होती? तर बारीक होऊन चालला, त्याला पूर्ण पेटत नाही. हो बापरे, नाही हे काय का बरं?
अरे अरे अरे.
नाही नाही.
दर्शन आशीर्वाद मागितला.
यशस्वी भव, तुझ्या मनातलं सगळं चांगलं. ही स्वीटी दीने पाठवलेली राखी आशू बांधते. Thank you Ashu. Sweety दी नंतर येणार आहे कारण त्या लातूरला गेल्या आहेत. ड्रेस मटेरियल आहे.
ऐक ना, हे तर बरं, ठीक आहे.
नाही म्हणायचं नाही हा.
आवडतं मला, तुझी चॉईस छान. कोणाची, दादांची का तुझी?
माझी.
आवडलं तर माझी आहे, नाही आवडलं तर तिची आहे.
हा बस. अरे बस. हा दे. पाया पडू दे.
अरे अवनी, तू बाहेर पड ना बेटा.
नाही नाही मामा मामा.
नाही ना. नाही ना.
मामा पडतो.
मामा पडतो.
अवनीला गिफ्ट नाही आवडत पण.
छोटा आहे. स्टिकर आहे ना, सगळे उलटे करून.
तुमची तिने कोणती लुंबा राखा असं?
सगळे उलटं लावलं.
ती बहिणीला असते, बहिणीला ही असते.
हो का? अच्छा, वहिनीला बहिणीला वेगळी असते का? गाठ जमेल का नंतर बांधायला मम्मा सांगू?
जमली.
फोन बघतो कोणाचा. हां.
इकडून हे बघ मामा हो.
चला चला. हा अरे तिसऱ्यांदा रिटेक रिटेक 4. हा
एकदा मी घेतलं नाही, आमचं चालूच असतं जाईपर्यंत भेटणं चालू असतं.
Ira बाय करून दे बेटू. हो चला बाय बाय. चल बाय अक्षय, लवकर बोलो लग्नाला आता. <laughs> सावकाश जाऊ दे. हो नक्की नक्की सावकाश जाऊ दे. बाय अतुल. चलो बाय अक्षय, बाय बाय. चलो ठेवून. वा शाबाश. दाखव मामा पिकाचू.
पिकाचू.
आता गिफ्ट इरा, गिफ्ट ना थोडासा गिफ्ट शिवाय
आयफोन नको, आयफोन नको.
मोबाईल नाही पाहिजे, लहान मुलाचे मोबाईल नाही वापरत आम्ही.
मग आयपॅड दाखव, पाय पडू दे ना, पाया पडू दे ना.
पाय पडे पाय. अगं मामा आणणार आहे गिफ्ट तुझं, असं नाही करायचं. नाही नाही नाही, मामा मामा पडतो बेटा, मामा मामा पडतो.
अगं मामा पडतो
मामाचं असतं, मामा भाजीचं असतं ते.
नाही, तुम्ही पडायचं, मामाचं नाही पडायचं.
मामा नाही, मामाचं नाही पडत, मामाचं नाही पडत.
लहान मुलं पण करतात.
काय जेवायलाच?
आता आमचा सेकंड राऊंड स्टार्ट झाला. महेंद्र दादा वहिनी ते जेवायला आहेत, तर आम्ही पुरणपोळीचा बेत केला. पुरणपोळी बाहेरूनच मागवला, आमटी भात आणि तळणाचं केलं आहे. तर आता आम्ही जेवायला बसतो. आता वाजले 8:45. नेहा आणि सुधूचा उपवास सुटलाय, आता आमचा सोडायचा.
मग त्यांना जेवायला द्यायचं नाही का?
हा, पुरणपोळी नव्हती आता.
मग त्यांना जेवायला नाही का आता?
वदनी कवड घेता नाम घ्या श्रीहरीचे, सहज वन होते नाम घेता तुकाचे, जीवन करी जीवान्नय पूर्ण ब्रह्म, उदरवरण नव्हे जाणीजे यज्ञ कर्म, जय जय रघुवीर.
नाम घ्या श्री हरीचे, सहज हवन घेता तुकाचे, जीवन करे जीविका अन्न हे पूर्ण ब्रह्म, जाणीते यज्ञ कर्म. जय जय रघुवीर समर्थ.
आपले जवळचे असतात ना बेटा, बाबा मामा यांच्याकडनं घेऊन टाकायचे. काका तू हे अक्षर कुणाचं आहे बेटा हे?
माझं इथं ना, इथं छोट मामीने लिहिलं होतं थोडं थोडं.
अरे काय सुंदर आहे ना. थोडाच द्यायचं असतं बाबा.
पूर्ण खायचं मामाला सांग, पूर्ण खायचं.
बारीक होऊन चालला जाय मम्मा.
<laughs> तुम्हाला ते अर्धा उरलेला, मला उरायला पाहिजे ना बाबा. <laughs>
काकांसाठी 2 एक्स्ट्रा पेढे आणलेत.
असं कर रे बाबा.
असं हां, अच्छा असं.
<laughs>
अरे प्रॅक्टिस झाली तुला आज, खूप बांधल्या राखी तुला. अरे <laughs> नीट खबर, नीट खबर. असं करते का? मागे मागे ओढते. काकाचा हात चावणार होते का?
का बरं उडते गं नुसतं?
अच्छा,
काय
काकांना पूर्ण खायचं तर मी तेवढं.
<laughs> कशी ग मायलेकी सारखं तुम्ही.
तिथं माकड आहे तिथं ना, माकड
भैया मेरे राखी की बंधन को निभाना,
कॉपीराईट लागून जाईल.
एवढा गोड आवाज आहे बहिणीचा.
भैया राखी की
पर्यंत काही निघत नाही त्याला.
कडकड मोडत नाही माझे. सुरू तुझा जीव नाही माझ्या.
<laughs>
कड कड कड.
चल इकडं मामामध्ये.
किती भेदभाव. सुजूला पूर्ण खाऊ घातला आणि तिला बिचारी दुसरा दिला. वहिनींची राखी का
लुंबा राखी. हा थांब,
असं काय लोंबा
मुंबई
लोंबकते ना ती खाली म्हणून लोंबा.
घ्या.
पहिले तर कधी नव्हती, पण ह्या राखी असं काही विषय नव्हता कधी.
मग मग आधीपासून
हे नॉर्थ साईड करत वाटतं.
ट्रेंड.
चला असे जोड्या घोड्या राहा आणि असंच बहिणीवर प्रेम राहू द्या.
काहीच नाही.
<laughs>
काहीच नाही. भाईच काटून म्हणून काय इकडं.
आईस काढ ना.
असता का
नंदेच द्यायला पाहिजे ना उलटा.
फक्त मामी आणि मामाला
द्यायचं?
बस मामाला दे, मामाला द्यायचं दे मग.
मामी मामाच्या पार्टी देते थांब.
ऑर्डर आणि मग मामीला बाबांना.
आम्ही लहान होतो ना, आम्ही लहान
मम्मा ऑर्डर तिला देव राखी आहे.
पण हो, पण आता
हो ऑलरेडी इकडे.
ऑलरेडी
पण आपूकडनं राहू दे.
हो ऑलरेडी इकडे तिच्या मम्माने बांधली असेल ना ती.
चल, मी अजून एक बांधतो राखी, चल. ही ओरिजिनल ब्राह्मण दिली.
हे ते गिफ्ट नाही आहे, हे मम्मीकडून पाठवले बघ.
अच्छा,
अच्छा.
नऊवारी
नऊवारी साडी.
नऊवारी साडी आणि लाल.
हां,
हे बघ माझ्या हातात पण न ते डायरेक्ट. नाही येते. नाही, तुला दाखवणार नाही.
लांब का बोलतोय, बस ना.
म्हणजे बसायचं का?
मग बापरे, वहिनींचा हे किती दरारा किती म्हणजे
उघड.
तुमच्या याच्यावर मॅच झाले बरं.
तुमच्या हे पण मॅचिंग राख्या दोघांच्या.
दोघांचे कपल राखी.
अरे अंगठी कोण दिली?
आज अंगठीच आहे ना.
अरे हळू ना ग सडू.
आणि तुझ्या हातात कुठली अंगठी?
तीच आहे ना
तीच आहे ना.
वेड्या बहिणीची वेडी ही माय.
पेढा देऊन दे.
वेड्या बहीण
वेडी.
वेडी आहे.
वेडी बोलली मला वेडी.
अरे वा, छान केली. मस्त मस्त. happy rakshabandhan.
ही स्वीटी दीने पाठवलेली लुंबा राखी. Thank you Sweety di.
आणि अशा प्रकारे रक्षाबंधनचा कार्यक्रम संपन्न झाला आहे.
कार्यक्रम संपन्न झालेला आहे.